जालन्यात तीन हजार सहाशे जन्म प्रमाणपत्र रद्द, अठराशे बोगस प्रमाणपत्र शासन दरबारी जमा. महाराष्ट्रात आतापर्यंत अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. आधार कार्ड हा भारतीय असल्याचा पुरावा नाही, किरीट सोमय्या. जालन्यात कागदपत्रांची तपासणी न करता बेकायदेशीररित्या दिले गेलेले तीन हजार सहाशे जन्म प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याची माहिती भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिली असून प्रशासनाकडून दिल्या गेलेल्या प्रमाणपत्रांपैकी अठराशे मूळ प्रमाणपत्र शासन दरबारी जमा करण्यात आले असल्याचं सोमय्या यांनी सांगितलंय. किरीट सोमय्या हे आज दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सोमवारी जालना दौऱ्यावर होते. त्यांनी जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची भेट घेऊन जन्म प्रमाणपत्रासंदर्भात चर्चा केली. ज्यांनी जन्म प्रमाणपत्रासाठी खोटे कागदपत्र सादर केले अशा लोकांवर गुन्हे दाखल केले जाणार आहेत. त्याचबरोबर कोणतीही शहानिशा न करता जन्म प्रमाणपत्र देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई केली जाणार असल्याचं सोमय्या यांनी म्हटलंय. यासह आधार कार्ड हे केवळ वैयक्तिक माहितीसाठी ओळखीचा पुरावा असून ते भारतीय असल्याचा पुरावा सिद्ध होऊ शकत नसल्याचं सोमय्या यांनी यावेळी म्हटलंय.
जे बेकायदेशीररित्या जालना जिल्ह्यात छत्तीसशे पहिल्या टप्प्यात जन्म प्रमाणपत्र देण्यात आले होते ते रद्द करण्याचा आदेश शासनाने दिला. आता ते मूळ प्रमाणपत्र परत घेण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आतापर्यंत छत्तीसशे पैकी अठराशे प्रमाणपत्र परत आले आहेत. पुढच्या अठराशे प्रमाणपत्र पंधरा सप्टेंबरच्या आधी जमा करण्याचा संकल्प आणि त्याचा प्रोग्राम फायनल झाला. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रात आतापर्यंत अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. म्हणजे अर्जदारांनी खोटे दस्तावेज दिले, खोटे पुरावे दिले. त्या दृष्टीने जालना आणि अंबडमध्ये हे विशिष्टरित्या प्रत्येक अर्ज तपासण्याचा आज जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सहकार्याने निर्णय घेतलाय. पुढच्या आठ दिवसात त्यात त्यांना ज्यांनी असे फर्जी दस्तावेज देऊन प्रमाणपत्र प्राप्त केलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जाणार.
केंद्राने.